मॉर्निंग एवरीवन वन वेलकम बॅक टू माय चॅनल माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे तर आज आपण बघणार आहोत थर्टी एम सी क्यूज तर पहिला प्रश्न आहे हू वॉज द फाउंडर ऑफ मौर्य एम्पायर मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण होता तर ते होते चंद्रगुप्त मौर्य हू रोड द अर्थशास्त्र दॅट इज कौटिल्य द बॅटल ऑफ प्लासी वॉज फॉर्टेन प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली तर ते आहे 1757 फिफ्टी सेवन हु इस्टॅब्लिश दी ब्रह्म समाज ब्रह्म समाजची स्थापना कोणी केली राजाराम मोहन रॉय वेन डिड इंडिया गेट इंडिपेंडेंस फिफ्टीन्थ ऑगस्ट नाइन्टीन फॉर्टी सेवन हू वॉज दी फस्ट गव्हर्नर जनरल ऑफ इंडिपेंडेंट इन इंडिया स्वातंत्र्य भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता तर ते होते ला लॉर्ड माउंट शिवाजी महाराज वॉज क्राऊंड ॲट रायगड इन सिक्स्टीन सेवंटी फोर छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राजाभिषेक कधी झाला तर ते झालं आहे सिक्स्टीन सेवन्टी फोरमध्ये विच इज दी लॉंगेस्ट रिवर इन इंडिया भारतातील सर्वात लंबी नदी कोणती आहे तर ते आहे गंगा विथ सॉइल इज कॉल्ड रेगुलर रेगु रेगुर सॉईल मातीला आणखी कोणते नाव दिले आहे तर ते आहे रेगुर सॉईल विच स्टेट इज नोन ॲज दी राईस बाउल ऑफ इंडिया भारताचे तांदळाचे कठोर म्हणून कोणते कोठार म्हणून कोणते राज्य ओळखले जाते तर ते आहे आंध्र प्रदेश टॉपिक ऑफ कॅन्सर पासेस थ्रू हाऊ मेनी स्टेट्स इन इंडिया कर्कवृत्त भारतातील किती राज्यांमधून जाते तर ते आहे आठ विच प्लॅनेट इज नोन ॲज अ ब्ल्यू प्लॅनेट पृथ्वी अर्थ वॉट इज द कॅपिटल ऑफ महाराष्ट्र महाराष्ट्राची राजधानी कोणती मुंबई हु इज नोन ॲज द फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन डॉक्टर बी आर आंबेडकर हाऊ मेनी फंडामेंटल राईट्स आर देअर इन इंडियन कॉन्स्टिट्यूशन भारतीय राज्यघटनेत मूलभूत अधिकार किती आहे तर ते आहे सहा द राईट टू वोट इज मतदानाचा अधिकार हा कोणता अधिकार आहे दॅट इज लीगल राईट हू इलेक्ट्स दी प्रेझिडेंट ऑफ इंडिया भारताचे राष्ट्रपती कोण निवडतात मेंबर्स ऑफ पार्लिमेंट अँड स्टेट लेजिस्लेचर हाऊ मेनी मेंबर्स आर नॉमिनेटेड टू दी राज्यसभा बाय प्रेझिडेंट राष्ट्रपती राज्यसभेत किती सदस्य नामदर्शित करतात तर ते आहे बारा हू इज दी हेड ऑफ द इंडियन गव्हर्नमेंट भारताचे भारतीय सरकारचे प्रमुख कोण आहेत तर ते आहे प्रंत, पंत पंतप्रधान प्राईम मिनिस्टर विच सेक्टर इज द बॅकबोन ऑफ इंडियन इकॉनॉमी भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा कोणता क्षेत्र आहे तर ते आहे शेती द करन्सी ऑफ इंडिया इज भारताचे चलन एकक कोणते आहे रुपया रुपी प्लॅनिंग कमिशन वॉज रिप्लेस्ड बाय योजना आयोगाच्या जागी कोणत्या संस्थेची स्थापना झाली आहे दॅट इज नीती आयोग ग्रीन रिव्हल्यूशन इज रिलेटेड टू ग्रीन रिव्हल्युशन हरित क्रांती कोणाशी संबंधित आहे ॲग्रीकल्चर हू प्रेझेंट्स द युनियन बजेट ऑफ पार्लिमेंट फायनान्स मिनिस्टर केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत कोण सादर करतो अर्थमंत्री इंडिया सेंट्रल बँकेस भारतीय मध्यवर्ती बँक कोणती आहे तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सेन्सस इन इंडिया इज कंडक्टेड एव्हरी टेन इयर्स विच डे इज सेलिब्रेटेड ॲज वर्ल्ड एनवायरमेंट डे जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो पाच जून व्हॉट इज द मेन ऑक्युपेशन इन रुरल एरियाज ऑफ इंडिया ॲग्रीकल्चर शेती विच इज दी हायेस्ट लॉ इन इंडिया कॉन्स्टिट्यूशन हायेस्ट लॉ इन इंडिया सा भारतीय सर्वोच्च कायदा कोणता आहे राज्यघटना इन विच इयर वॉज दी राईट टू एज्युकेशन ॲक्ट पास्ड शिक्षणाचा हक्क हा कायदा कोणत्या वर्षी पास झाला दोन हजार नऊ व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा थँक्यू